पुन्हा तारीख पे तारीख. शिवसेना एन सी पी पक्ष आणि चिन्हाची सुनावणी निवडणुका संपल्यावर पुढच्या वर्षी एकवीस जानेवारीला पुढचा युक्तिवाद. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाची सुनावणीसाठी आता नवीन तारीख मिळाली आहे. या दोन्ही पक्षांच्या वादावर आता सर्वोच्च न्यायालय पुढच्या वर्षी म्हणजे एकवीस जानेवारी रोजी सुनावणी करणार आहे. म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळपास पार पडल्यानंतर त्याचा फैसला होण्याची शक्यता आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पक्ष आणि चिन्हाचा वाद सर्वोच्च न्यायालयात पोहोचला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष हा eknathshinde यांचा तर राष्ट्रवादी हा ajitpawar आंचा पक्ष असल्याचा निर्णय दिला आहे. त्यानंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या गटाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. शिवसेना आणि राष्ट्रवादी संबंधी बारा नोव्हेंबर रोजी सुनावणी पार पडली. त्यानंतर आता एकवीस जानेवारी ही पुढची तारीख देण्यात आली आहे. त्या दिवशी पहिल्यांदा शिवसेना प्रकरणात युक्तिवाद होणार आहे. शिवसेनेच्या प्रकरणानंतर राष्ट्रवादीचे प्रकरण ऐकलं जाईल. त्यासाठी दोन्ही गटांना दोन तासांचा वेळ देण्यात येणार आहे. ही सुनावणी एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साडे अकरा वाजता होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.